राज्यात मोगलाई सुरू आहे का असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारला विचारलाय. केंद्रात मोदींचं की औरंगजेबाचं आणि राज्यात फडणवीसांचं की अफजल खानाचं राज्य आहे असा सवालही संजय राऊतांनी केलाय. कितीही ईडी चौकशी लावली तरीही आम्ही गुडघे टेकणार नाही असा इशारा संजय राऊतांनी दिलाय. तर मुघलांच्या वंशजांना ठेचण्याचं काम शिवशाही सरकार करेल असा पलटवार भाजप आमदार नितेश राणेंनी केलाय.
हे काय चाललंय राज्यामध्ये? का मोगलाई चालू आहे का? मोदींचं राज्य आहे का औरंगजेबाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली आहे? करा, आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत. दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवताय व्यवहारासाठी का? तुम्ही काय करता? चिंचोके खाता? लढाई आमच्या शाने लढा ना तुम्ही, हिंमत आहे तर. नामर्द आहेत तुम्ही. आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना, या ईडीवाल्यांना आम्ही नोटिसा मारू नंतर.
ज्यांचं गुडघ्यात अक्कल आहे ना, डोकं आहे, त्यांनी गुडघे टेकण्याची भाषा करू नये. जे काय महाविकास आघाडीच्या नावाने जिकडे सगळीकडे फिरतात ते मोगलांचे वंशज आहेत. कारण का दाढी कुरवाळण्याचं काम आणि हिरव्या सापांना दूध पाजण्याचं काम हेच महाविकास आघाडीचे करतात आणि त्यांना गाडण्याचं काम आणि भगवा झेंडा, भगवा ध्वज त्याच्यावर लावण्याचं काम आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा करतायत. म्हणून खऱ्या अर्थाने शिवशाही आली आहे आणि मुघलाईचा अंत आता दोन हजार चोवीस ला अधिकृत पद्धतीने होईल. नामर्दची भाषा ही संजय राजाराम रावांच्या तोंडी बरं वाटत नाही आणि लढाई ही तुमच्याशीच आहे आणि तुमच्याशीच मर्दांसारखं आम्ही लढतोय. फक्त तुम्ही खिचडीचे पैसे तुझ्या मुलीच्या अकाउंटमध्ये मग कशाला फिरवले?